लातूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका पस्तीस वर्षीय बापाने त्याच्या सहा वर्षाच्या लेकीला शाळेतून आणल्यानंतर गळा घोटून संपवलाय. त्यानंतर त्याने स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पाहणी केली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन घटनेचा तपास सुरू केला. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना लातूर शहरातील मोतीनगरमध्ये घडली आहे. येथे राहणारा अभय लक्ष्मी निवास भुतडा हा शहरातील कोरे गार्डन समोर हॉटेल चालवायचा. त्याच्यासोबत त्याची सहा वर्षाची मुलगी राहत होती. त्याने मुलीला शाळेतून घरी आणलं, त्यानंतर तिची गळा आवळून हत्या केली आणि त्यानंतर घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. घरच्यांनी पाहिल्यानंतर घरात एकच गोंधळ उडाला. हा भयानक प्रकार पाहता कुटुंबियांनी तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच गांधी चौक पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास केला. यानंतर त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवले. या घटनेमागचं कारण अद्याप समोर आलं नाही. अभय लक्ष्मी निवास भुतडा यांनी आपल्या सहा वर्षाच्या मुलीची हत्या करून आत्महत्या केली. यावेळी अभयची पत्नी घरी उपस्थित नव्हती असं सांगितलं जात आहे. माहितीनुसार अभयची पत्नी काही दिवसांपासून तिच्या माहेरच्या घरी राहत होती. या प्रकरणात पोलीस सखोल चौकशी करून घटनेचा तपास करतायत.